News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
जो भीम से टकराएगा, जो भीम से टकराएगा, जो संविधान से टकराएगा, पंजाब सरकारचं करायचं काय? पंजाब सरकारचं करायचं काय? जो भीम से टकराएगा.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समिती देहूरोड यांच्या वतीने अमृतसर येथील घटनेच्या निषेधार्थ आंदोलन. डॉ.बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समिती यांच्या वतीने अमृतसर या ठिकाणी भारतीय संविधानाची जाळपोळ करण्यात आली. तसेच डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. त्याच्या निषेधार्थ देहूरोड येथील सर्व भीमसैनिक, आंबेडकर व संविधान प्रेमींनी एकत्रित येऊन तीव्र आंदोलन करण्यात आले. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या हॉस्पिटल येथील पुतळ्यास हार अर्पण करण्यात आला. MD Chaudhari व मोजेस दास यांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आले व मोर्चाची सुरुवात, आंदोलनाची सुरुवात यावेळी आंबेडकर पुतळ्यापासून ते संपूर्ण देहूरोड बाजार, सर्वांना हॉटेलपासून बाजार, देहूरोड तलाठी कार्यालय, पूर्ण देहूरोड बाजार व नंतर नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, देहूरोड या ठिकाणी आंदोलनाचा समारोप झाला. यावेळी अनेक मान्यवर या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. संविधान सन्मान रॅलीचे अध्यक्ष व पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर रामदास भाऊ ताटे, तसेच परशुराम दोडमणी, बाबू हिरमटकर, तसेच चंद्रशेखर पात्रे, सुरेश गायकवाड, संदीप बाराहाते, वीरप्पा तेलगू, बाबू अटकले, सुनील गायकवाड, श्रीमंत शिवशरण, विजय पवार, संजय शेंडे, शंकर दोडमणी, इक्बाल शेख, बाबू कोर, गांधी हास्य, इंद्रपाल ऋतू, राहुल गायकवाड, विजय लोंढे, प्रकाश कांबळे, KS Suryavanshi एक मालिक असून तसेच शेख धर्मा तंतरपाळे यांनी रामलिंगन, सुभाष चांडलिया तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनास सहभागी झाले होते. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनादिवशी संविधान जाळण्याचा प्रकार अमृतसर, पंजाब या ठिकाणी जाळपोळ करणाऱ्या नराधमांवर, समाजकंटकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. तसेच काही राजकीय लोकांनी जातीय दंगली भडकवण्याचे काम केले आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची तोडफोड करण्याचे प्रयत्न केले आहेत. संबंधित समाजकंटकांवर व मातेफिरू आकाशदीप यामातेले फिलवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा तसेच देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी यावेळेस संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आली होती. यावेळी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त यांच्या वतीने निवेदन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI Vikram Bansode यांनी स्वीकारले, तर जिल्हा कलेक्टर यांच्या वतीने रवी यांनी ते स्वीकारले. तर या आंदोलनामध्ये मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व निषेध नोंदवला. या आंदोलनास देहूरोड पोलीस स्टेशनच्या वतीने मोठा बंदोबस्त देण्यात आला होता. स्वतः देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI Vikram Bansode साहेब हे स्वतः आंदोलनामध्ये आंदोलनामध्ये बंदोबस्तामध्ये होते. तसेच PSI Wawale व LIBचे सर्व टीम व देवगड पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस कर्मचारी यावेळी आंदोलनाच्या व मोर्चाच्या साठी मोठ्या बंदोबस्त देण्यात आला. या सर्व आंदोलन हे शांतरीतीने सुभाष चौक या ठिकाणी आपला निषेध नोंदवून शांतरीतीने आंदोलन पार पडले. संजय आगळे, पुष्पा कांबळे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. News Maharashtra K9 प्रतिनिधी मोजेस दास.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.